ChandrashekharAzad. दुश्मन की गोलियों का हम सामना करेंगे, हम Azad है और Azad ही रहेंगे. हे शब्द होते एका क्रांतिकारकाचे, ज्याचं नाव इतिहासाने सोनेरी अक्षरात कोरून ठेवलं आहे आणि ते म्हणजे ChandrashekharAzad. 23 जुलै 1906 रोजी मध्य प्रदेशातील भाबरा या गावात चंद्रशेखर तिवारी यांचा जन्म झाला. एक शांत, बुद्धिमान आणि कडवे राष्ट्रप्रेम मनात रुजलेला मुलगा. वयाच्या 15व्या वर्षीच त्यांनी महात्मा गांधींच्या असहकार आंदोलनात उडी घेतली. पोलिसांनी अटक केली. न्यायालयात न्यायाधीशाने विचारलं, तुमचं नाव? आणि उत्तर आलं, मी ChandrashekharAzad. त्या क्षणी त्यांनी स्वतःचं भविष्य लिहून टाकलं आणि चंद्रशेखर तिवारी याचे ChandrashekharAzad झाले. स्वातंत्र्यासाठी Azad यांनी आयुष्य झोकून दिलं. रामप्रसाद बिस्मिल यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनमध्ये प्रवेश केला. तेवढ्यावरच ते थांबले नाहीत. त्यांनी पुढे ही संघटना हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन म्हणून उभारली. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे सारे त्यांचे सहकारी बनले. 1925मध्ये Azad आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी काकोरी कांड घडवून आणला. ब्रिटिश सरकारचा खजिना नेत असलेली ट्रेन त्यांनी लुटली. ही केवळ लूट नव्हती, तर हे होतं ब्रिटिशांच्या गर्वावर एक जबरदस्त घाव. पुढे लाला लजपत राय यांच्या ब्रिटिश पोलिसांनी केलेल्या मारहाणीमुळे मृत्यू झाला. तेव्हा Azad आणि भगतसिंग यांनी ठरवलं की सूड घ्यायचा. 1928मध्ये त्यांनी सॉन्डर्सची हत्या केली आणि ब्रिटिश राजसत्तेला हादरवून सोडलं. इंग्रज आझादांच्या मागे लागले, पण Azad प्रत्येक वेळी चकमा देत गेले, कधी साधू बनून तर कधी भिकारी बनून. कानपूर, बनारस, प्रयागराज या शहरांमध्ये त्यांनी अनेक क्रांतिकारकांना एकत्र आणले. पण 27 फेब्रुवारी 1931, प्रयागराजमधील अल्फ्रेड पार्क, Azad तिथे आपल्या सहकाऱ्यांची वाट पाहत होते आणि तेवढ्यात एक विश्वासघात झाला. इंग्रज तुकडी तिथे धडकली आणि गोळीबार सुरू झाला. आझादांनी प्रतिकार केला, शेवटच्या श्वासापर्यंत केला. शेवटी एकच गोळी उरली आणि त्यांनी ती स्वतःवर झाडली, कारण Azad हे कधीही जिवंत पकडले जाणार नव्हते. ChandrashekharAzad गेले, पण त्यांच्या विचारांची क्रांती अजूनही जिवंत आहे. त्यांचं आयुष्य हे देशभक्तीचा एक झणझणीत धडा आहे. त्यांनी दाखवून दिलं की स्वातंत्र्यासाठी लढा हा तलवारीने नव्हे, तर निर्धाराने आणि बलिदानाने लढला जातो.